हो सर.
या भागामध्ये लहान मुलांच्या करता खेळण्यांचं आमदार निधीतून आम्ही लोकार्पण केलं आहे. त्याचबरोबर रहिवाशांना इकडे ही फार मोठी वस्ती आहे आणि खूप इथे इमारती आहेत आणि नागरिकांची मागणी होती. याआधी मागच्या महिन्यात आम्ही ओपन जिमची देखील त्या ठिकाणी उभारणी केली आमदार निधीतून आणि या खेळण्या लहान मुलांच्या खेळण्यांच्या बरोबरच आज बेंचेस आणि ट्रॉली, कचरा वाहून नेण्यासाठी ज्या ओला आणि सुका कचऱ्याकरता ट्रॉली लागते त्या देखील ट्रॉली ज्या आहेत त्या या यशस्वी नगरच्या रहिवाशांना आपण देणार आहोत. शेवटी लोकोपयोगी अशा निरनिराळी साहित्य वस्तू ही आमदार निधीतून देणं आवश्यक असतं. मला आनंद वाटतो की अनेक ठिकाणी मैदान, लहान मुलांच्या खेळणी आणि बेंचेस ही मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही दिले आहेत. आजपर्यंत जवळजवळ साडेतीनशे चारशे गृहसंकुलामध्ये ट्रॉलीज पण दिलेल्या आहेत, बेंचेस पण दिलेले आहेत आणि आवश्यकतेनुसार पुढच्या काळामध्ये देखील आम्ही या गोष्टी ज्या आहोत त्या देत राहणार आहोत.